तर मित्रांनो, दिपक दा आलेले आहेत आणि आपण आता त्यांना स्टँडवर आणायला निघालेलो आहे. खूप गडबडीत आहे, असंच करायचं असतं. मी आज खूप खुश आहे. मस्त पैकी आपले जीव की काळीज प्राण आपल्याला भेटाय चक्क पुण्याहून आलेले आहेत. दिपकदा आले आमची गाडी. आता आपण घरी चाललोय मस्त आहे. कुठलं का भेटलं? हा जातो. तर नमस्कार मित्रांनो, हे आता आपले दिपक दा यांची आणि माझी भेट मी पुण्याला लुपिनला इंटरव्ह्यूला गेलेलो त्या प्रसंगी झाली होती. तेव्हापासून आम्ही एकत्र आहोत. करून झाल्यावर दीपकांना पहिलं पाणी वगैरे दिलं, फ्रेश वगैरे झाले. मग पहिले आम्ही सेल्फी काढली. खूप दिवसातून भेटलेलो ना, त्यांचा लाडका लेक त्यांना खूप दिवसातून भेटला आहे, त्यामुळे दोघं पण खुश. मग या दीपकदाने घेतलेली गाडी अशी दाखवली, निवांत शाईन घेतली आहे बघा 1,03,000ची. मग आम्ही घरकड्यात आलो, चोंडूला हात लावला दीपकदांनी मस्तपैकी निवांतपैकी. मग आम्ही आत खालचे शेत वगैरे बघा गेलो, तिथं सेल्फी सेशन केलं. त्यांना जरा माहिती सांगितली कसं कसं असतं, कारण की ते बुलढाण्याचे आहेत ना, त्यामुळं आपल्याकडं असा सातारी भाग आपला कसा असतो, काय असतं, कसे कोणती कोणती पिकं घेतली जातात ते सांगितलं. त्यांना मी लावलेला चाफा दाखवला, ते पण म्हणले खूप मस्त झाडे लावू, आता ह्या पावसाळ्यात तर भरपूर झाडे लाव आणि ब्लॉगमध्ये नक्की टाक. मी म्हटलं चालतंय, तुम्ही बोलाल तसं आपण करत आहोत. मग आम्ही परत चोंडूला दाखवायला आलेलो आहोत मस्तपैकी.
तर दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळच्या पाऱ्या सज्जनगडला फिरायला जायचं होतं. मग आम्ही नाश्ता केला मस्तपैकी, दोघांनी पण खाल्लं आणि आम्ही आमच्या प्रवासाला रवाना झालो. मग ही प्रवासातून झाला विहंगम दृश्य घाटातील दाखवतोय तुम्हाला बघा. जाताना मग आम्ही असे गाडीवरून गेलो. घाट मस्त खूप होता, फक्त असं जळलेला आहे, कोणीतरी वनवा पेटवले असतील ना बहुतेक, त्यामुळे ते वनवा पेटत जाऊ नका तुम्ही पण, ते वन प्राण्यांना खूप त्रास होतो त्या वनवा पेटायचा. मग असं आम्ही वळलो आत आणि सज्जनगडच्या दिशेने रवाना झालो. हळूहळू आम्ही आपलं जात होतो मस्तपैकी. दिपकदा त्यांचे किस्से सांगत होते, काय काय केलं तुमच्या वाचून, काय काय नाही. मग आम्ही असं पोचलो, गाडी पार्किंगला जागा शोधली, गाडी लावली आणि असं मग दीपकदांना सांगितलं हे समर्थ रामदासांची भूमी आहे, खूप पावन आहे, थोडी जरा माहिती दिली.
असंच आम्ही पुढे जाताना चाफ्याच्या झाडावर खरं खूप मस्तपैकी आवाज काढत होती, तो तुम्ही पण ऐका.
मग आम्ही चढाई निघालो. तर पुढे आमच्या तर आम्ही इथे छत्रपती शिवाजी महाराज महाद्वारपाशी आलो. आता मी पुढे माहिती सांगत आहे.
नमस्कार, तर आपण आज इथे सज्जनगडला आलेलो आहे. तर जे काय आपण सज्जनगडात मी दीपकदा करीन ना ते सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेन हळूहळू, कसं आम्ही आलो त्याचं सगळे शूटिंग काढलेले आहे. तर पुढे तुम्ही बघा आपण काय कसं कसं करतो, काय काय आहे सज्जनगडला. चला माझ्यासोबत फिरायला.
आपण आता सज्जनगडकडे रवाना झालेलो आहे. महाद्वारातून आलो आता इथे पुढे. तुम्ही पण माझ्यासोबत आनंद घ्या सज्जनगडचा, ह्या तीर्थस्थानांचा, समर्थ रामदासांच्या पावनभूमीने ही धरती संपूर्ण आहे का नाही, ही जो हा परिसर तो सगळा पावन झालेला आहे.
आपल्याकडं काही बरं का माईक वगैरे नाही, त्यामुळे तुम्हाला तो आवाज ऐकू आला नसेल. तर माझ्यासोबत हे असे विहंगम दृश्य सज्जनगडची बघा आणि मला काय म्हणू नका परत न कमेंट सेक्शनमध्ये आवाज येईना, हे होईना, ते होईना. जसं आहे तसं बघून घ्या आपलं मस्तपैकी सज्जनगड. हे बघा दिपक दामचे, मग या बघून घ्या सज्जनगड. हा खूप सुंदर गड आहे. प्रत्येकाने ह्या गडावर एकदा तरी यावे. हे मुख्य मंदिर आहे रामाचं आणि समर्थ रामदासांची समाधी पण इथेच आहे. खूप शांतता, खूप असा गारवा इथे म्हणजे अनुभवता येईल तुम्हाला. आणि मूळ कारण म्हणजे इथं आल्यावर असं तुम्हाला भासेल की आपण जरा जरा इतिहासात आलोय, जरा समर्थांच्या भूमीत आलोय, जरा समर्थ आपल्या सोबतच आहेत असं तुम्हाला खूप वेळा वाटेल. इथे क्रिकेट खेळत होते तिथले दादा लोक आणि इथे आम्ही समर्थ रामदास राहिलेले त्यांचे जे वस्त्र वगैरे ठेवलेले ना ते दाखवले. परत आम्ही धाब्याच्या मार्गाकडे निघालो आणि स्मूदी घेतली. तर स्मूदी घ्यायचे इथं स्मूदी आहे ना ती 10 रुपयाची 15 रुपयाला विकतात. आणि हे गाढव दोन बघा कसे आहेत मस्तपैकी, इथे फिरत असतात कायम, खूप वेळा पाहिले मी. आणि हे उरमोडी धरण परळीचे कसं आहे दृश्य, इथे खूप जण आले होते इकडे, ते त्यांचे फोटो सेशन चालू होते. मग आम्ही पण थांबतोय, आम्ही आमचं फोटो सेशन चालू केलं. मस्तपैकी शाहरुख खानसारख्या पोजेस वगैरे दिल्या, सेल्फी वगैरे काढली, माझी ज्ञान देण्याची भूमिका निभावली माझी, मी आपली सांगितली, दीपकदांना जरा थोडी माहिती दिली मस्तपैकी. दीपकदा म्हणले खूप छान आहे. मग आम्ही प्लॅन केला की नंतर ना मग आम्ही उरमोडीला पण जायचं. मग तो व्लॉग आहे ना तो उरमोडीचा दुसऱ्या पार्टमध्ये टाकणार आहे मी, कारण की हा खूप मोठा व्लॉग होईल. तर असे आम्ही दृश्य सांगितली, जरा माहिती दिली सह्याद्रीची दीपकदांना, कसं असते सह्याद्री, इथे मराठे मुघलांना पळवायचे सह्याद्रीत बघा मस्तपैकी, आणि पळून जायचे मुघल. हे सगळे दृश्य वगैरे दाखवले. हे पावसाळ्यात तर खूप मस्त असतो सज्जनगड. तुम्हाला काय सांगावं, तुम्ही एकदा यावं पावसाळ्यात. खूप जण इथे लोकांची गर्लफ्रेंड वगैरे इकडे सगळे चालत असले हे घेऊन येतात. तर तसं काय करू नका, घेऊन आला तर चांगले हे नाही या भावनेने या, दर्शन घ्या. आणि आम्ही आता द्वाराकडे पोचलेलो आहे धाबाच्या गणपती, तर दर्शन घेत आहोत.
ते 71% जर धारत असेल तर तुमच्या शरीरात किती पाणी 71%.
तर दर्शन घेता घेता एक काका मामा आमचे म्हणजे काही बोला, ते मामा ज्ञान देत आहेत ते ऐका.
यत्पिंडी तत्त्रिपिंडी, बरोबर? म्हणजे ज्या त्या पृथ्वीवरच्या पाण्याला लागू होतं तेच तुमच्या शरीरातल्या पाण्याला लागू होतं. इतका सुंदर अभ्यास आहे हा.
आणि मग हा अभ्यास करण्यासाठी आमच्या
त्या मामांनी खूप भारी ज्ञान दिलं. माझ्या डोक्यावरून हात फिरवला, मला सांगितलं की हृदयात हा आपल्या आत्माराम असतो वगैरे वगैरे असं ज्ञान दिलं. मला खूप आनंद झाला त्यांचं ज्ञान ऐकून. आणि हा कारी साईडचा भाग दाखवला दीपकदांना. इकडं सांगितलं कारी असे गाव आहेत वगैरे. आणि मग आम्ही नंतरनं अंगलाई माता जी अंगापूरच्या डोहात समर्थ रामदासांना गावलेली तिकडं आम्ही मार्गस्थ झालो. त्यानंतरनं असा आम्ही नजारा दाखवला, धरण वगैरे बघितलं, फोटो सेशन केलं दीपकदांचं थोडं. दीपकदा पण खुश झाले मस्तपैकी. तिथे दिदी पण एक कुठले तरी फोटो काढत होती, एक दादा होता, खूप मस्त वाटलं. आणि आम्ही आपलं आपल्या आमच्या अंगलाई मातेकडं प्रस्थान केला.
वाटेने जाता जाता चर्चा केली दीपकदांनी मी की कसा काय गड बांधला असेल, कसं काय झालं असेल, किती शक्ती असेल समर्थ महाराजांकडे, त्यांनी किती सिद्धी पूर्णत्वास येऊन कितीतरी लोककल्याण केलं आहे, ह्यावर अशी सगळी आम्ही चर्चा केली आणि पुढे प्रस्थान केले. तर दीपकदा म्हणले की असल्या पवित्र भूमीत येऊन मी धन्य झालो, मला इथे आणल्यासाठी धन्यवाद, खूप खूप धन्यवाद असे त्यांनी मला सांगितले. तर खूप मनाला बरं वाटलं. तर तुम्हीही सगळ्यांनी एकदा आयुष्यात नक्की सज्जनगडला या, तिथला तीर्थप्रसाद खावा, खूप मस्त आहे. तर इथं आल्यावरनं ते असे म्हणजे लिफ्टने ते सामान खालचे वर आणत होते, ते काका ते काम करत होते, ते पण तुम्हाला दाखवलं. हे असे बघा लिफ्ट जाते खालून वरती येते असे मस्तपैकी. मग आम्ही इकडे आलो अंगलाई मातेच्या मंदिराकडे. मस्तपैकी आईचं मंदिर आहे. तर ही तीच मूर्ती आहे जी समर्थ रामदासांना अंगापूरच्या काळडोहात सापडली होती ती मूर्ती. तर बघा आईला बघा एकदा कशी मस्त मूर्ती आहे. मस्तपैकी आम्ही मातेच्या चरणात नतमस्तक झालो, आशीर्वाद घेतले आईचे आणि मग थोडा फोटो काढला. हे बघा मंदिरातला आतली बाजू कशी आहे मस्तपैकी. तिथे समर्थ रामदास आणि हे खूप लोकांचे भावबंद आम्हाला दिसले, हे दोन गाढवे.
परत जाताना हे
तसं ते काही दिवसापूर्वी माझे पण भावबंद होते, पण आम्ही आता जरा सुधरत चाललेलो आहे, त्यामुळं ह्यांना बाय बाय टाटा केले आणि आम्ही आलो परत जेवणाकडे प्रस्थान करता करता ही मूर्ती दिसली समर्थ रामदासांची, खूप सुरेख आणि मस्त मूर्ती आहे. परत हे दीपकदांना तळे दाखवले, त्या तळात कासव वगैरे असतात, मासे पण खूप असतात. आणि आम्ही असं जेवायला तिकडे प्रस्थान केलो आणि लाईनीला उभं राहिलो. खूप मोठी लाईन होती. मग फायनली आमचा नंबर आला आणि येता येता आम्ही बघितलं की इकडे पण खूप जण लोक आलेले आहेत. मस्तपैकी थंडगार सावलीत महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत. तुम्ही पण कधीतरी या आणि महाप्रसाद खावा, खूप भारी असतो. ब्रह्मांडात सुंदर असा महाप्रसाद आम्ही खालता होतो आणि हा इतका भारी आणि स्वादिष्ट आणि रुचकर होता ना की याची तुम्हाला काय सांगू, या जगात ह्याची चव कुठेच भेटणार नाही. असला हा स्वादिष्ट आणि रुचकर एकदम भरपूर म्हणजे तोंडात विरघळेल असा महाप्रसाद आहे. मग ते झाले की आम्ही अशी चित्रनगरी बघायला आलो समर्थ रामदासांची. अशी चित्रनगरी वगैरे बघितली मस्तपैकी.
तिथे समर्थ रामदासांनी जे जीवनातील प्रसंग आहेत ना, ते मांडलेले असे चित्र स्वरूपात होते. हे शिवाजी महाराज, समर्थ रामदास त्यांचा एक फोटो लावलेला होता. तर दीपकदांचे फोटो काढले त्या ह्याच्यात. मग मस्तपैकी आम्ही सगळा तो इतिहास असा नीट आत्मसात केला. मग आलो आम्ही पुढे बाहेर. हे बघा, तुम्ही पण नीट बघून घ्या कसं मस्तपैकी एकदम एकदम डिटेलिंगमध्ये चित्रकला काढली आहे. त्या चित्रकाराला शतशत नमन. त्यांनी हे समर्थ रामदासांचे जीवनचरित्रावरचं म्हणजे अभ्यास करून त्यांची चित्ररेखा काढली. मग आम्ही पुढे आलो आणि हे मनी म्याव बघा कसं मस्तपैकी आलेलं तिथं, खूप भारी म्याव म्याव करत होतो. मग तिथून आम्ही परत ना खाली येत होतो. खाली येताना आता हा व्ह्यू बघा कसा पॉईंट दिसतोय. हे सोनवडी गजवडी खालची गावं मस्तपैकी कसे दिसत आहेत एकदम सुरेख. आमच्या आजीचा माहेर आहे सोनवडी.
अशापैकी काय काय जणी परत दर्शनाला चालले होते, लेट आलेले. परत आम्हाला हा बोर्ड दिसला प्रेमी युगुलांसाठी लावलेला.
मग आम्ही असं खाली उतरत येतो होतो.
तर तुम्ही पण नीट वाचा आणि नीट त्याचं रिस्ट्रिक्शन पाळा, नाहीतर शिवभक्त सेना तुम्हाला पण धप्पे देईल.
काय काय जणी पुढे निघालेले.